भराभरा तोड मुला. लई वाळलंय ना, जरा वल्ली वल्ली थाट पाहिजे, पटपट तुटत होतं. पुढच्या याला चगाळ बघ की तण किती आहे. आता एवढंच राहिलं, सगळा फड संपला. कोण पुढे जातोय बघू. दमला काय? फालतू पडून वडून घेते बघ थाट.
तिला काय लेकीन सुट्टी दिली वाटतं.
हा, मला लेकीन सुट्टी दिली, मला सांगितलं आता तू बस, सगळ्यांचा फोटो काढून घे, म्हटलं व्हिडिओ करून घे.
जरा मोडा की मग.
मूर्ती घे.
पुढं उभा राहून तर करा.
तण काय अजून हे झालं नाही.
का मागं काय पाठ बघायची होती? पुढे शहरात नजर पडते कोण कोण हाय का म्हणून.
<laughs> ही शारदा वहिनी आहे, शारदा वहिनी विचारून नजरा पडायला काय. तणात मोकळं झालं बा, बाहेर निघालो या. कुरडू तर डोक्यावढे उंच कुरडू आल्या, कुरडू आणि काँग्रेस. शबा तर डोकं कसं बांधलंय बघा. आणि वहिनीला तर आमच्या डोकं सारखं चार्जिंग करतच असते. आण मुलांना थोडीशी आण मी थोडीशी. हां बरोबर.
या हातात ठेवा बरं का लास्टला. कसं काय ठेवतात माहित नाही, पण जरा ठेवायचं असतं. फड संपलं.
ठीक आहे की मस्त.
असं असं करून काढलं सगळं मग. कोण म्हणतंय हे घावनाच असते त्या, कोण म्हणतंय काय असते. आपल्यासाठी गिरलिंगाने सगळं मुक्त सगळं सगळं साफसूफ करून ठेवलंय. गणच नाही, काय साफ नाही, कोणाचं काय नाही, एक बिडकीचं झाड बी नाही.
हाय! ए, घोड्यानो, का उभारलाय? धरा की पात. आ? माकडीनो?
मला पोवा येत.
भारी जायचं भारी. आज संपते.